नमस्कार रसिक प्रेक्षक हो, मी आरती गुप्ते. आज महाराष्ट्र दिन एक मे आणि ह्या महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने श्रेष्ठ कवी श्री अशोक भगवंत वाघमारे यांनी एक कविता लिहिली आहे. कवितेचं शीर्षक आहे महान माझा महाराष्ट्र आणि ती मी तुमच्यासमोर सादर करत आहे. महान माझा महाराष्ट्र. नररत्नांची खाण इथे, भूमी पराक्रम वीरांची, छत्रपती अन तुकोबा कष्ट करी त्या श्रमिकांची, छत्रपती अन तुकोबा कष्ट करी त्या श्रमिकांची. तुझ्या अंगणी फुललेला समतेचा सदैव सडा, तुझ्या अंगणी फुललेला समतेचा सदैव सडा, तुझ्या रक्षणा कणखर सह्याद्रीचा कातळखडा, तुझ्या रक्षणा कणखर सह्याद्रीचा कातळखडा. अभिमान असा आम्हाला जिंकल्या पैजा अमृताच्या, अभिमान असा आम्हाला जिंकल्या पैजा अमृताच्या, नभांगणी या फडकवू ध्वजपताका मराठीच्या, नभांगणी या फडकवू ध्वजपताका मराठीच्या. महान माझा महाराष्ट्र, जाती धर्माचा भेद नसे, प्रिय आम्हाला प्राणाहुनी जगात साऱ्या श्रेष्ठ असे, प्रिय आम्हाला प्राणाहुनी जगात साऱ्या श्रेष्ठ असे. जपे वारसा संस्कृतीचा सदैव माझी मातृभूमी, जपे वारसा संस्कृतीचा सदैव माझी मातृभूमी, धन्य जाहला जन्म इथे नमन तुला जन्मभूमी, धन्य जाहला जन्म इथे नमन तुला जन्मभूमी. कवी आहेत श्री अशोक भगवंत वाघमारे आणि सादरकर्ती आरती गुप्ते. धन्यवाद.